पतंजली यांनी व्याकरणामध्ये व्याकरण शब्दानुशासन असं म्हटलेलं आहे. शब्दानुशासन. आता महर्षी पतंजली महर्षी पतंजली म्हणजे ज्यांनी पाणिनी या शास्त्रज्ञांनी अष्टाध्यायी नावाचा ग्रंथ लिहिला आणि अष्टाध्यायी नावाच्या ग्रंथावर ज्यांनी टीका लिहिली ते म्हणजे महर्षी. आणि महर्षी पतंजलींना त्या अष्टाध्यायी ग्रंथाचं महाभाष्य नावाचं महाभाष्य नावाचं ग्रंथ लिहिलेला आहे. आणि महाभाष्य नावाच्या ग्रंथामध्ये आणि त्याला त्यांनी शब्दानुशासन असं मराठी व्याकरणामध्ये म्हटलेलं आहे. शब्दानुशासन म्हणजे शब्दाचं अनुशासन, शब्दाचे शिस्त, नियम असले पाहिजे. तर त्याच पद्धतीने लेखन विषयक नियमावली असली पाहिजे. त्यालाच आपण शुद्ध लेखन असं देखील काय म्हणतो, शुद्ध लेखन म्हणजे आपलं जे लेखन आहे ते निर्दोष असायला पाहिजे. निर्दोष म्हणजे दोष असता कामा नये असं निर्दोष लेखन आपल्या मराठी व्याकरणामध्ये असायला पाहिजे. आणि यासाठी महाराष्ट्र साहित्य महामंडळानं जे काही नियम बनवलेले आहेत त्या नियमानुसार आपल्याला वाक्य किंवा त्यामधील शब्द आपल्याला त्या त्या नियमानुसार लिहावं लागते, बरोबर. तर त्याचेही काही नियम आहेत, तर त्या नियमाला अनुसरून आपल्याला लेखन करणे खूप गरजेचं आहे. नाहीतर ऱ्हस्व दीर्घचा जरी बदल झाला तरी देखील त्याचा अर्थ बदलतो, तर अर्थ बदलतो. जसं की मी तुझा नवरा, तू माझी बायको, आपण सिनेमाला जाऊ. हे वाक्य तुम्हाला चांगलं माहिती असेल की मी तुझा नवरा, तू माझी बायको, आपण सिनेमाला जाऊ. इथं मी कुठंच विरामचिन्हाचा वापर केलेला नाही. जर विरामचिन्ह जर वापर केला तर ह्या यामध्ये किती व्यक्ती आहेत हे तुम्हाला समजून येईल. म्हणजे असे काही जे वाक्य आहेत त्या वाक्यामध्ये विरामचिन्ह देणे खूप गरजेचं आहे, नाहीतर अर्थाचा अनर्थ होतो, हे मला सांगायचं आहे. मागे आपण विरामचिन्हे जवळपास अठरा विरामचिन्हे आहेत, परंतु नऊ विरामचिन्हे खूप महत्त्वपूर्ण आहे आणि त्या नऊ विरामचिन्हावर प्रश्न देखील टी ई टीमध्ये आलेले आहेत. तर ते विरामचिन्हाचा वापर करून वाक्य अश दिलेले वाक अशुद्ध वाक्य शब्द कसं म्हणजे शुद्ध कसं लिहिता येईल किंवा दिलेला शब्द अशुद्ध शब्द श शुद्ध कशा पद्धतीने लिहिता येईल आणि त्याचेही काही नियम आहेत. म्हणजे अनुस्वार कुठं द्यायचं हे मा महाराष्ट्र साहित्य महामंडळाचे जे काही नियम आहेत, म्हणजे पूर्वीच्या काळी जे लेखन पद्धती होती ती लेखन पद्धती वेगळी होती, त्यामध्ये बराच सारी सुधारणा झाली. आपण बघितलं की ॲ आणि आ हे जे इंग्रजीमधले जे दोन स्वर आहेत ते सहा नोव्हेंबर दोन हजार नऊपासून आपल्या मराठी स्वरामध्ये देखील स्वरामध्ये ते आलेले आहेत. म्हणजे आणि पूर्वी ई लिहित असताना ई लिहित असताना अ ला ऱ्हस्व विलांटी राहिली तर ई आणि दीर्घ विलांटी राहिली तर ई अशा पद्धतीने लिहि लिहित होते. परंतु कालांतराने मात्र त्यांचा स्वतंत्र असा वर्ण झालेला आहे. त्यामुळे लेखन पद्धतीमध्ये देखील बदल झालेला आहे हे आपल्याला दिसून येते. म्हणूनच आपल्याला जे कोणतेही नियम न वापरता जे महाराष्ट्र साहित्य महामंडळाचे जे काही नियम मराठी व्याकरणामध्ये दिलेले आहेत, त्यांची काही जे नियम ठरवून दिलेले आहेत त्या नियमानुसारच आपल्याला लिहावं लागते. तर हे जे उदाहरण आहे, तर इथं जर समजा आपण स्वल्पविराम दिला नाही तर खूप अर्थाचा अनर्थ होतो. त्यामुळे आता जर आता तुम्ही वाचू शकता आणि इथं किती व्यक्ती आहेत तुम्ही सांगू शकता. मी तुझा नवरा म्हणजे आता जसा समजा आता आपण मित्र आहोत किंवा आपण संवाद कशाला म्हणतो की आपण आपसात म्हणजे आपसात म्हणजे एका एक किंवा एकपेक्षा अधिक व्यक्तीसोबत जेव्हा आपल्या कल्पना किंवा भावना किंवा विचार किंवा आशय जो दुसऱ्या व्यक्तीला आपण सांगतो, म्हणजे दोघांमध्ये काय होतो, संवाद होतो. आणि संवाद म्हणजेच काय होत नाही, बोलणे, संभाषण करणे. मी तुझा नवरा म्हणजे त्या दुसऱ्या स्त्रीला, पर स्त्रीला त्यांनी म्हटलेलं आहे मी तुझा नवरा म्हणजे त्या स्त्रीचा नवरा. तू तू म्हणजे ज्या स्त्रीला तो उद्देशून बोललेला आहे किंवा मुलीला उद्देशून बोललेला आहे ती तू माझी बायको, बायको, आपण सिनेमाला जाऊ. म्हणजे इथे आता मात्र स्वल्पविराम दिला असल्यामुळे इथं किती व्यक्ती झालेली आहे, चार व्यक्ती झालेले आहेत. आणि जसं मी तुझा नवरा, तू माझी बायको, आपण, आणि समजा हे वाक्य दिलेलं राहिलं तर आपण हा शब्द म्हणजे जर समजा आपण हा शब्दाला सर्व म्हणजे अधोरेखित जर केलेलं असेल आणि सर्वनामाचा कोणता प्रकार आहे हे जर विचारलं तर बघा, मी तुझा नवरा तू माझी बायको, आपण सिनेमाला जाऊ, तर आपण हा शब्द आहे इथं आम्ही या अर्थानं आलेला आहे. तर आम्ही या शब्द आम्ही या अर्थानं जर येत असेल तर तो कोणता सर्वनाम होतो, प्रथम पुरुषवाचक सर्वनाम. मी, आम्ही, आपण, स्वतः हे जे सर्वनाम आहे ते प्रथम पुरुषवाचक सर्वनामामध्ये येते. म्हणजे आपण कधीही एखादा पेपर असो जेव्हा क्रिटिसाइज करतो तर तेव्हा आपण अशा पद्धतीने केलं पाहिजे की एखादी जर समजा प्रश्न असेल तर केवळ त्याचं उत्तरच जाणून घेण्याचा प्रयत्न करायचा नाही, तर त्यासोबतच त्यामध्ये ज्या काही बारीक सारीक गोष्टी आहेत जे पुढील परीक्षेसाठी आपल्याला उपयोगात येऊ शकते, अशा वेळेस आपण आपणच स्वतः त्या शब्दाचा अर्थ जाणून घेण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. मला यामधून हे सांगायचं आहे की हे जे असे वाक्य आहेत म्हणजे आपली मराठी भाषा खूप लवचिक आहे आणि त्यामुळे लेखना करत असताना जे नियमावली दिलेली आहे त्या नियमावलीनुसारच आपल्याला लेखन करावं लागेल, म्हणजे शुद्ध लेखन करावं लागेल. आणि या नियमावलीला व्याकरणा व्याकरणाला महर्षी पतंजलीने काय म्हटलेलं आहे, शब्दानुशासन असं म्हटलेलं आहे. म्हणून महाराष्ट्र साहित्य महामंडळाने नियम ठरवलेले आहे, त्या नियमाचा आधार घेऊनच आपल्याला लेखन करावं लागणार आहे. जसं आपण विभक्तीमध्ये देखील शिकलेलो आहोत की जेव्हा अनेक वचनामध्ये विभक्ती लिवा लिहायची असेल त्यावेळेस अनुस्वार आपण देतो, तर अनुस्वार केव्हा द्यायचा आणि कोठे द्यायचा, किंवा शब्दाच्या शेवटी येणारे इकार, इकार म्हणजे विलांटी, इकार म्हणजे विलांटी किंवा उकार म्हणजे ऱ्हस्व उकार आणि दीर्घ उकार हे केव्हा ऱ्हस्व लिहावे आणि केव्हा दीर्घ लिहावे हे सुद्धा नियम ठरवलेले आहेत. आपल्या मराठी व्याकरणाच्या दृष्टिकोनातून ते आपल्याला अचूक आणि निर्दोषपणे लिहिणे खूप गरजेचं आहे. आणि जेव्हा उपांत्य अक्षर जे आहेत, उपांत्य म्हणजे शेवटचे अक्षर, ते उपांत्य अक्षरातील इकार किंवा उपांत्य म्हणजे अंत होण्याच्या अगोदर नंतरचा, तर उपांत्य अक्षरातील इकार किंवा उकार कसा लिहावा आणि इतर काही नियम दिलेले आहेत आणि त्या नियमानुसार आपल्याला अशुद्ध आणि शुद्ध शब्द आपल्याला ओळखायचे आहेत. ओके, तर पहिला जो नियम आहे, पहिला नियम पहिला नियम की अनुस्वार कुठं द्यायचा, अनुस्वार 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 आणि विसर्ग हे दोन काय आहेत, स्वरादी आहेत. स्वरादी, स्वर आहे आधी ज्याचा असा तो स्वरादी. तर अनुस्वार आपण कुठं द्यायचा, तर हे आपण बघितलं पाहिजे. जसं ज्या वेळेस एखाद्या अक्षरांचा उल्लेख, जेव्हा अक्षरांचा उल्लेख नाकातून स्पष्टपणे होतो अशा वेळेस अनुस्वार द्यायला हवा. जसं आपण लिहित असताना जसं आपण लिहित असताना आंबा, जसं आपण लिहित आहोत आंबा, आंबा किंवा घंटा, हिंग, सुंठ, गंमत, कंजी, गुलकंद, गंगा, म्हणजे असे जे काही शब्द आहेत ते शब्द स्पष्ट उच्चाराचे आहेत आणि नाकातून त्याचा स्पष्टपणे उल्लेख होतो तेव्हा अनुस्वार वापरायला पाहिजे. म्हणजे आणि दोन पद्धतीने अनुस्वार लिहिण्याची प्रघात आहे. जसं की आंबा, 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 घंटा, गंमत, करंजी, गुलकंद हे जे शब्द आहेत त्यासोबतच दोन पद्धतीने म्हणजे जसं की गंगा लिहायचं असेल तर गंगा अनुस्वार देतो आणि त्या त्याचा जे क वर्गातला जे अनुनासिक जे वर्ण आहे, जसं क वर्गातला अनुनासिक वर्ण आहे, जसं की गंगा, गंगा असं पण लिहिता येते. आणि क वर्गातला अनुनासिक, क वर्गातला अनुनासिक कोणता आहे? क वर्ग म्हणजे क, ख, ग, घ आणि शेवटचा क, ख, ग, घ आणि शेवटचा जो अनुनासिक आहे तो अंग. तर हे गंगा लिहित असताना अनुनासिक अनुनासिक जर त्याचा उच्चार जर नाकातून स्पष्टपणे होतो तर अशा वेळेस त्याचा गंगा असं पण लिहिण्याची प्रथा आहे. म्हणजे असंही जरी लिहिलं बरोबर आहे. आणि क वर्गातील शेवटचा जो अनुनासिक आहे, अनुनासिक म्हणजे नाकातून ज्याचा उच्चार होतो तर तो म्हणजे अंग आपण असं याला म्हणतो, बरोबर आहे. तर असं देखील त्याचा पाय मोडून लंगडा आणि गा, गंगा अशा पद्धतीने देखील लिहितात. जसं दुसरा शब्द घंटा, घंटा ट, तर ट वर्गातला जे अनुनासिकचा आहे, ट वर्गातला ट, ठ, ड, ढ आणि बाणाचा न, तर अनुनासिक म्हणजे पाचवा अनुनासिकालाच अनुनासिकालाच परस्वर्ण असं देखील म्हणतात बरं, कारण की आपल्याला त्याचे पर्यायी शब्द देखील माहीत असणं आवश्यक आहे. व्यंजनाला परवर्ण म्हणतात, त्यासोबत हल असं संस्कृतमध्ये म्हणतात आणि हे अनुस्वार अशा पद्धतीने देतात. आणि घंटा हा शब्द लिहित असताना घ आणि ट वर्गातला, कारण हा ट त्याला काना आहे, काना आहे म्हणजेच आ हा शेवटी आहे याच्या याचा उच्चार केल्यानंतर घंटा आ आ येतो, म्हणजे ट वर्गातला जो अनुनासिक पाचवा जो अक्षर आहे त्याचा न लिहून अशा पद्धतीने देखील लिहिण्याची प्रघात आहे. म्हणजे असं जरी लिहिलं तरी ते बरोबर आहे, बरोबर. जसं अंबुज लिहायचं आहे, अंबुज अंबुज असं देखील लिहिलं तरी तुमचं बरोबर आहे अंबुज, पण असं देखील लिहिलं तरी चालते अंबुज अंबुज अंबुज, कारण की ज वर्गातला जो अनुनासिक आहे तो म शेवटी म येते, म्हणजे त्याला म ला म लावून लिहिलं तर तुम्हाला अनुस्वार देण्याची गरज नाही. म्हणजे अशा पद्धतीने ते देखील लिहिता येते. ओके. त्यानंतरचा म्हणजे अनुस्वार म्हणजे जसे दुसरा जो नियम आहे तो नियम असा आहे की जसं य र ल व हे जे आहे य र ल व हे अर्धे स्वराचं काम करतात आणि अर्धे व्यंजनाचं काम करतात, म्हणून याला अर्धव्यंजन म्हणतात, यांना अर्धस्वर म्हणतात, अर्धव्यंजन अर्ध स्वर म्हणतात. हे आपण वर्णमालेमध्ये आपण शिकलेलो आहोत. ये यरे लव येरे लवकर असं लक्षात ठेवायचं, म्हणजे हे चारही वर्ण आपल्या लक्षात राहते. हे अर्धस्वर म्हणून काम करतात, कारण ज्यावेळेस आपण संधी शिकणार त्यावेळेस संधी शिकत असताना हे जे चार वर्ण आहेत, हे जे चार व्यंजन आहेत, हे चार व्यंजन अर्धस्वराचं देखील काम करतात, म्हणून त्याला अर्धस्वर म्हणतात. ज्या ज्या वेळेस य र ल व आणि जे उष्मे शाळेचा श, षटकोन श, ससा स आणि हरिण ह हे उष्मे आहे. उष्मे म्हणजे घर्षण होणे आणि त्या घर्षणातून निर्माण होते, म्हणजे श किंवा श स हे जेव्हा आपण उच्चारतो तेव्हा उच्चार उच्चारण करत असताना आपलं ओठ जीभ यामध्ये जे घर्षण होते त्यामुळे याला उष्मे असं म्हटलेलं आहे. आणि ह हा महाप्राण आहे, हे आपण वर्णमालेमध्ये शिकलो. म्हणजे हे जे चार वर्ण आहे आणि हे चार वर्ण असताना जे शब्द तयार होतात ते नेहमी त्यावर अनुस्वार द्यायचा असते. जसं संयम संयम संयम, तर य आला इथे, य आल्यामुळे त्याच्या अगोदरच्या अक्षरावर आपल्याला अनुस्वार द्यावं लागते, म्हणजे शीर्षबिंदू द्यावं लागते, तर संयम, बरोबर. जसं संवाद, संवाद, संवाद स वर अनुस्वार दिलेला आहे. म्हणजे आपण काय पहिला नियम काय म्हणते की आपण अनुस्वार नेमकं कोणकोणत्या ठिकाणी द्यायचं, त्यासोबतच विभक्ती जे विभक्तीचे जे प्रत्यय आपण वापरतो, विभक्तीचे प्रत्यय वापरत असताना अनेक वचनामध्ये जेव्हा विभक्ती आपण दाखवतो तेव्हा दाखवत असताना देखील अनेक वचन विभक्ती दाखवत असताना अनुस्वाराचा वापर होते. आणि य र ल व श षटकोन श ससा स आणि हत्ती ह हे जेव्हा वर्ण येतात, हे जेव्हा व्यंजन येतात तेव्हा मात्र आपल्याला अनुस्वार देणे खूप गरजेचं आहे. जसं सिंह ह आला म्हणजे अनुस्वार आपल्याला देणे आवश्यक आहे. जसं संसार, संसार, संसार स आला संसार. मास, मास म्हणजे अशा पद्धतीने हे जेव्हा व्यंजन येतील तेव्हा पूर्ण उच्चाराचे अनुस्वार आपल्याला देणे गरजेचं आहे. त्यासोबतच आपण तिसरा जे अनुस्वाराचा नियम असा आहे की जेव्हा केव्हा नाम असो वा सर्वनाम असो त्यांचं अनेक वचन जेव्हा होते आणि अनेक वचन झाल्यानंतर नामाच्या सामान्य रूपा सामान्य रूप सामान्य रूप देखील आपण शिकलेलो आहोत. आत्ता पण इथं सामान्य रूप म्हणजे काय, त्यावेळेस सामान्य रूपावर जे विभक्ती प्रत्यय किंवा शब्दयोगी अव्यय लावताना अनुस्वार देणे अनिवार्य आहे. जसं की आईने मुलास घडविले, आईने मुलास घडविले. आता हे जर वाक्य असेल आईने मुलास घडविले घडविले, जर तो एकवचनामध्ये असेल तर मुलास या पद्धतीने लिहिलं तरी चालेल, परंतु हेच जर मुलास अनेक वचनामध्ये जर लिहायचं असेल तर मुलांस मुलांस असं अनेक वचनामध्ये अशा पद्धतीने लिहावं लागते. ओके, तर यामधला मुलास आपण विभक्तीमध्ये प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी आणि सप्तमी आणि संबोधन असे आठ विभक्तीचे प्रकार आपण बघितले. जेव्हा विभक्तीचं अनेक वचन आपण बघत होतो तेव्हा जे नाम किंवा सर्वनाम येत होते त्यावेळेस त्या त्या शब्दांवर आपण अनुस्वार देत होतो. म्हणजे अनेक वचन लिहित असताना इथं एक वचन आहे आईने मुलास घडविले, म्हणजे आपला एक मुलगा होता मुलास घडवले, पण आईने मुलास घडविले म्हणजे अनेक वचन आहे, अनेक सारे मुलांना अनेक वचनामध्ये जर दाखवायचं असेल तर अशा पद्धतीने दाखवतात. तर यामध्ये मूळ शब्द मूळ शब्द कोणता आहे तर मूल, मूळ शब्द कोणता आहे मूल. आणि जो सामान्य रूप आहे, सामान्य रूप कशाला म्हणतात की हा प्रत्यय लागण्याच्या पूर्वी हा प्रत्यय झाला, हा स हा जो लागला हा प्रत्यय झाला. हे प्रत्यय लागण्याच्या पूर्वी मूल म्हणजे मूळ शब्दामध्ये मूळ शब्दामध्ये जो बदल झालेला आहे, जो मूळ शब्दामध्ये बदल झालेला आहे तो म्हणजेच सामान्य रूप. तर इथं सामान्य रूप काय झालेलं आहे? मुला, मुलान. तर मुलान आणि स हा काय आहे? प्रत्यय आहे. आणि विभक्तीचा प्रत्यय म्हटलं तर पूर्ण अक्षर येते मुलांस, आणि मूळ शब्द कोणता आहे? मुलास. जसं जसं घरात, आता आपण समजा घ रान त, तर त हा काय होईल? प्रत्यय होईल. आणि मूळ शब्द इथं काय होईल? मूळ शब्द हा घर होईल, घर. आणि सामान्य रूप त्यामधलं कोणतं होईल? सामान्य रूप तर घरा, घरा, बरोबर आहे. आणि अनुस्वार म्हणजे ज्यावेळेस विभक्त सामा नाम किंवा सर्वनाम आपण लिहित असतो त्यावेळेस शब्दयोगी अव्यय किंवा विभक्तीचं अनेक रूप जेव्हा आपण दाखवतो, अनेक वचन जेव्हा दाखवतो त्यावेळेस अनुवा अनुस्वार देणे काय आहे? अनिवार्य आहे. तर त्याच्यामधला मूळ शब्द घर आहे आणि सामान्य रूप काय आहे? घरा. म्हणजे सामान्य रूप कशाला म्हणतात हे तुम्हाला कळलं असेल की प्रत्यय लागण्याच्या पूर्वी मूळ शब्दामध्ये जो बदल होते त्याला काय म्हणतात? सामान्य रूप म्हणतात. ओके. तर आणखी पूर्वी अनेक साऱ्या अक्षरांवर आपण अनुस्वार देण्याची प्रथा होती. जसं पा पहाट लिहायचं असेल, प हा हावर अनुस्वार, पहाट किंवा केन्स असे शब्दावर अनुस्वार देण्याची प्रथा होती, परंतु ते आता राहिलेली नाही. कारण की काळानुरूप भाषे भाषा ही काय आहे? भाषा ही प्रवाही आहे. काळानुरूप त्यामध्ये काय होत जाते? बदल होत जाते. आणि त्यामुळे आपल्या मराठी भाषेमध्ये अनेक सारे बदल होत गेलेले आहेत. त्यामुळे प्रत्येक वेळी अनुस्वार लिहित नाही. तर कुठे कुठे आणि केव्हा केव्हा अनुस्वार लिहितात ते आपल्याला नियमावलीनुसार माहीत असणे खूप गरजेचं आहे. तर अनुस्वाराच्या संदर्भामध्ये हे नियम तीन नियम आहेत. हे जर तीन नियम आपल्याला माहीत असले तर हे प्रश्न आपल्याला विचारले गेलेले आहेत. एम पी एस सीमध्ये प्रश्न हे विचारले गेलेले आहेत, बरोबर. पण टी ई टीलाही विचारू शकते, पण एम पी एस सीच्या मराठी व्याकरणामध्ये हे प्रश्न बऱ्याचदा विचारला गेलेले आहेत, त्यामुळे माहीत असणे खूप गरजेचं आहे. तर हे झाले आपल्या अनुस्वाराच्या संदर्भामध्ये नियम. त्यानंतर ऱ्हस्व दीर्घाचे आपण नियम बघणार आहोत. आणि याविषयी जर काही कन्फ्युजन असेल तर तुम्ही विचारू शकता. आपण ऱ्हस्व दीर्घाचे जे काही नियम आहेत ते आपण आता समोर बघणार आहोत. ओके.